संरक्षणासाठी हातामध्ये दणके नाही तर तलवारी घेऊ, तुम्ही संवेदनशील नेते आहात, कोयते घेऊ असं म्हणले ते, सॉरी, हे पटतं का तुम्हाला?
कोयते घेऊ, कोयते घेऊ.
नाही, असं आहे, मी नेहमी तेच सांगत असतो, हक्क प्रत्येकाला आहे, अधिकार प्रत्येकाला आहे, पण प्रत्येकाला काही चौकटी ठरवून दिल्यात, ज्याची त्याची मर्जी आहे, बोलण्याचं ज्याचं त्याचं स्किल आहे, त्या पद्धतीने बोललं जातं. मी त्याच्यावर काय बोलणार नाही.
केंद्रीय केंद्रीय निवडणूक माध्यमांनी काम बोगस होत असल्याच्या बातम्या केल्या होत्या, ते तुम्हाला निदर्शनास आलं का? आपण तिथे नेमकं काय लक्षात आलं?
प्रशासनाला बोगस किंवा प्रसार प्रसार माध्यमाला असं कोणी बोललंच नाही, आणि बोललं असेल तर त्यांनी काय वाढवून आणि त्यांनी काय कमी करून त्यांचा वैयक्तिक बेनिफिट, कारण प्रसार माध्यम हे सगळ्यांचं माध्यम आहे. उलट गरिबाची बाजू रास्त ठोक रोखठोक मांडणारं माध्यम म्हणजे प्रसार माध्यम, त्याच्यामुळे तुमच्यावर आरोप करण्यास काही काम नाही.
तुम्हाला काय काम कसं झालंय?
पाहणी केली.
मी आदिवासी नेता तर असेलच, परंतु मी तसा मंत्री आहे आणि कॅबिनेट मंत्री आहे, त्याच्यामुळे मला सर्वसमावेशक असा त्याच्यात विचार घ्यावा लागेल, करावा लागेल. परंतु गॅजेटमध्ये असणं आणि संविधानानं देणं याच्यातला फरक आहे. मागणं, देणं न देणं हे शेवटी संविधानाने ठरवून दिलं आहे, कायद्याच्या चौकटीत बसवून त्या पद्धतीनं ते होईल, त्याच्यामुळे तो निर्णय बघू आपण
साहेब, संवेदनशील नेते म्हणून
मीनाताई ठाकरे यांच्या सर, तुम्ही आता म्हणाले की निकष बदलण्यावर चर्चा होईल, नेमके निकष पीक विम्याचे बदलणार की मग कोणते?
त्या पद्धतीनं त्याच्यावर निर्णय घेतला जाईल. नाही, निकष
कारण पीक विम्याचे निकष सर यावर्षी वेगळे लावले आहेत. पीक पाहणीनंतर त्या शेतकऱ्याचं नुकसान झाल्यानंतर त्यांना ते मिळणार आहे आणि शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की पूर्वी जसे निकष होते तेच निकष राहावं. शेतकरी अजूनही त्या पीक विम्यासंदर्भात संदर्भात संभ्रम
संभ्रम
संभ्रम नाही, पीक विम्याच्या संदर्भातले निकष बदलण्याच्या बाबतीत मी सांगितलं नाही.
अवस्थेत आहेत.
मी काय सांगितलं का जे सरकारची आर्थिक मदत आहे तिच्या संदर्भातला विषय होता तो, त्याच्यामुळं तो इन्शुरन्सच्या संदर्भात सुद्धा निकषात आणि शेतकऱ्यांना ज्या येणाऱ्या अडचणी आहेत, सरकार शेतकऱ्यांचं, मी स्वतःही शेतकरी, त्याच्यामुळं तुम्ही आपण सगळे शेतकरी, म्हणजे शेतकऱ्यांच्या बाबतीत कनवळा हा असणारच, त्याच्यात कोणी शंका घेण्याचं कारण नाही.
नरेंद्र जाधव सर्व राजकीय पक्षांच्या भेटी घेणार आहेत, वेबसाईटच्या माध्यमातून सर्वे केला जाणार आहे हिंदी विषय लागू करायचा का? अगोदरपासूनच त्या हिंदी विषयाला विरोध केला जातोय. तुम्ही सत्ताधारी मंत्री आहात साहेब, हिंदी विषय लागू करायला पाहिजे का? त्या समितीचा हा प्रयत्न योग्य वाटतो?
नाही, सगळ्या मतं ही दोन मतं असतात, करावी त्याचे फायदे सांगतात, करू नये त्याचे फायदे सांगतात. शेवटी तुम्ही आपण सगळे मिळून त्या ठिकाणी तो निर्णय घेण्यासाठी प्रत्येकाच्या शिफारस घेण्याचं त्यांनी जे ठरवलं आहे त्याच्या अंती तो निर्णय घेतला जाईल, तो मलाही मान्य राहील.
हैदराबाद गॅझेटियरमध्ये ज्या समाजाचा.